हॅलो, नमस्ते. Saniya's lifestyle या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे, मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे तर खूप खूप आनंदी आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि माझी जे आहे तर दिवसाला सुरुवाती झालेली आहे. बाहेर तुम्हाला माहीत आहे पाऊस चालू आहे, तर पावसाचा आवाज येत आहे. आणि इकडे जे आहे ना तर मी मिस्टरांसाठी जे आहे ना तर डब्याला कोबीची भाजी बनवली आहे. चहा आणि कोबीची भाजी जी आहे तर माझं चालू आहे. आणि बाहेर पाऊस म्हणताना तर पाऊस खूप येत आहे. हे रोजचंच आहे पावसाचं, असं काही नाही की आज नवीन आहे म्हणून. हे बघा, किती हवा सुटली आहे, दोन्ही पण गॅस विझून गेले. असंच होत आहे. खूप हवा पण आहे, पाऊस पण आहे. आणि तुम्हाला दाखवते मी पाऊस असा आहे. इकडे चालू आहे माझी कोबीची भाजी बघा. इकडे चालू आहे चहा आणि बाहेर चालू आहे खूप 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 जास्त पाऊस. आता मी काय बाहेर तर काही नाही जाऊ शकणार. बघा, वट्ठा पूर्ण पूर्ण भिजून जातो. आज तुळशी पसला आवरायचं राहिलेलं आहे. काय करणार, बाहेर खूप पाऊस येत आहे. वट्ट्याला पुसलं तरी पण ना, पुसून जरी घेतला ना तरी मग काय होईल आहे माहिती का, सारखंच पाऊस आणि जे आहे ना तर मी केलेलं हळदीचं लेपनही राहत नाही आणि रांगोळी तर अजिबातच राहत नाही. त्यामुळे जे आहे तर मग मी आज रांगोळी वगैरे काही काढली नाही. काय करणार, पाऊस चालू आहे कंटिन्यू, त्यामध्ये जे आहे तर पूर्ण धुवून जातं. आणि मग मी काय होतं माहिती का, तिथं बाहेर बसले आणि मी पण भिजून जाते. त्यामुळे आज जे आहे तर दार तसंच ठेवायचं आहे. काय करणार हो, कंटिन्यू पाऊस चालू आहे, कसं काय आवरायचं. तर आणि माझी काही देवपूजा हे ते काही झालेली नाही. आताशी वाजलेले आहेत 7:30 आणि मिस्टर जाणार आहेत आज 8:30ला. त्यामुळे जे आहे ते त्यांचा डबा खूप महत्त्वाचा असतो माझ्या मागे. तर आता माझा चहा झालेला आहे, अगोदर मी त्यांना चहा देणार आहे. काय करतात माहिती आहे का, त्यांना आंघोळ झाली ना की लगेच चहा पाहिजे. थंडी बी लागत आहे आता, असं नाही की चहा झालेला आहे. या तुम्ही पण चहा घ्यायला. मी त्यांना अगोदर जे आहे ते चहा ओतून देते. त्यानंतर जे आहे ते मी माझ्या बाकीचे कामं म्हणजे चपात्याला आठा लावायचा, त्यानंतर करायचं असं आहे. आणि भांडे मी जे आहे ना तसं सकाळी घासून घेतले ना ते आणि मांडणीला काही लावले नाही असं आहे. 2 कप घेणार आहे, मला पण चहा घ्यायचा आहे. एवढं श्रावण महिना जे आहे ते मी कंटिन्यू चहा घेतलेला आहे बरं का. आणि त्याचे आता श्रावण महिना झाला की त्याचे जे नुकसान आहे ना तिथून पुढं मला बघायला भेटणार आहे. आता सध्या ते खूप चहा घेतलेला आहे. <laughs> त्यानंतर मग मी काय करते माहिती आहे का, पूर्णपणे जे आहे ना तर माझा चहा बंद करून टाकते, घेत नाही नंतर. असं आहे, चहा घेत नाही मग. ओ घ्या, तुम्हाला काय खायचं आहे का यामध्ये?
घ्या.
ते आहे ना ते बटर ते.
हां, खारी आहे त्याच्यामध्ये, खायची असेल तर देऊ का?
जारी बटर आहेत ना भरपूर.
बरं खा, जे खायचे ते खा. तर त्यांचं चाललंय खारी बटर खाणं. ते नुसता चहा जे आहे तर कधीच घेत नाही. त्यांना चहामध्ये थोडं एखादी खारी किंवा एखादा टोस्ट बटर लागतो. म्हणजे आमचं ते डेलीचं रुटीन आहे ना तसंच आहे. कारण की मग कधी कधी ते काय करतात, बिना नाश्ता करतात जातात. त्यामुळे जे आहे तर ते सकाळच्या चहामध्ये ना एखादं खारी बटर का होईना पण खात आहेत. बाहेर पाऊस बघू शकता, खूप ताण देत आहे. असू द्या, त्याचे दिवस आहेत आता, येऊ जा. आता काय वाटत नाही, आता सवय लागून गेलेली आहे. तर चला या चहा घ्यायला, मी पण चहा घेत आहे बघा. आणि त्यानंतर जे आहे तर मला हे करायचे आहेत, चपात्या करायच्या आहेत, त्यासाठी आठा लावायचा आहे. तर चला अगोदर मी चहा पिऊन घेते, नंतर तुमच्याशी बोलते. दिवसभराचे जे आहे तर कामं करून झालेले आहेत आणि आता चाललं आहे रात्रीच्या स्वयंपाकाचे. आज मी काय केलं आहे माहिती आहे काय, बाहेर खूप सकाळपासून जे आहे तर पाऊस कंटिन्यू चालू आहे, त्यामुळे जे आहे तर बघा फक्त खिचडी केलेली आहे. आता दोन शिट्ट्या झालेल्या आहेत, दोन शिट्ट्या ह्या झालेल्या आहेत आणि आता एक करून घेतलेली आहे. बस 3 शिट्ट्या झाल्या की खिचडी तयार. आणि मी जे आहे ना तर आज काय केलं आहे माहिती का, फक्त काय वेळेला बाहेर खूप पाऊस आहे ना, त्यामुळे जे आहे तर थोडी तब्येत जी आहे तर डाऊन डाऊन होत आहे. त्यामुळे जे आहे तर आज थोडी थंडी आणि ताप आलेली आहे, त्यामुळे मी काय आज काही केलं नाही. सकाळी खूप एनर्जी होती, पण आता जे आहे ना तर थंडी लागत आहे, त्यामुळे जे आहे तर झोपून होते मग, त्यामुळे मला काही करावशी नाही वाटलं. आणि आता सध्या पण मी <laughs> झोपलेलीच होते, उठली नव्हते. तर असं आहे. तर असं दिवसभर काही व्हिडिओ काढायला टाईम नाही भेटला आणि त्यात मला बी थोडंसं जे आहे तर ताप वगैरे आलेली आहे, तर मग त्यामध्ये जे आहे तर मूड नाही राहिला. तर मग सकाळी थोडासा केला होता आणि मग त्यानंतर जे आहे तर म्हटलं चला आता पण थोडासा बनवते. इकडे शिट्टी झालेली आहे, आता मला गॅस बंद करायचा आहे. बघा खाली बसले आहे, आता काही उठावशी वाटत नाही. कंटिन्यू पाऊस असल्यामुळे जे काय होते माहिती का, मुलांना स्कूलमध्ये हे घेऊन गेलं ना खूप जास्त असं भिजावं लागतं. आणि ह्याला थोडंसं इग्नोर करा, ही माझ्या मुलीची करामत आहे. ही माझी मुलगी काय करते माहिती का, तिला राग आला ना अशी नखाने टोखरते. असं आहे. असो चला, तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण पहा, आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि सर्वांना बाय. श्री स्वामी समर्थ.